Shri Swami Samartha. हर हर महादेव. देवादिदेव महादेव यांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आपल्या व्हिडिओमध्ये अंधश्रद्धा कोणत्याही प्रकारे पसरवली जात नाही. आपले सर्व व्हिडिओ शिवपुराण, स्कंदपुराण डॉक्टर पंडित मिश्राजींनी सांगितलेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवपुराणात सांगितलेले अठरा उपाय महादेवांचे हे उपाय केल्याने प्रत्येक संकट दूर होते. नंबर एक, एका कामात अडथळे येत असतील तर मिरचीचा हा उपाय करा. अडथळे मिरचीच्या या उपायाने एक मिरचीच्या एकवीस बिया घ्या, त्या पाण्याच्या भांड्यात टाका, म्हणजे कलशात टाका. आता हे पाणी सर्व स्वतःवरून सात वेळा उतरवून घ्या आणि घराबाहेर फेकून द्या. तुमचे काम पूर्ण होईल व होण्यास सुरुवात होईल. नंबर दोन, द्वीप प्रज्वलन. दररोज सकाळी आणि सायंकाळी घरात तुपाचा दिवा लावा. यामुळे देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि घरात सुख समृद्धी नांदते. नंबर तीन, अमावस्या. प्रत्येक अमावस्येला तांदळाची खीर बनवा. रोटीचे छोटे तुकडे करून त्या खिरीमध्ये टाका. त्यानंतर या खिरीमध्ये मिसळलेली रोटी कावळ्यांसाठी छतावर ठेवा. या उपायाने घरावर पितृदोषाची विशेष कृपा होते. पितृदेवतेचा कृपेने तुमच्या घरात सुख समृद्धी येते. नंबर चार, दहीभात उपाय. अमावस्या आणि पौर्णिमेच्या रात्री सुक्या कागदावर थोडा दहीभात ठेवा आणि त्यानंतर हळद कुंकू टाका व कागद जिथे आपण भांडी घासतो मोरी किंवा खिडकीवर उचलून ठेवा आणि सकाळी तो कचऱ्यात टाकून द्या. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. नंबर पाच, वास्तुशास्त्रानुसार कनेरीची वनस्पती म्हणजे झाड या लक्ष्मीशी संबंधित मानले जाते. अशा वेळी घरामध्ये कनेरीची रोपे लावावे. घरात लक्ष्मीचा वास होतो. घरातील पैशांशी संबंधित कोणतीही अडचण किंवा चणचण दूर होईल. नंबर सहा, घरातील कर्त्या पुरुषांनी किंवा स्त्रीने जेवणाचा घास रात्री जेवताना थोडा जेवणाच्या कागदावर ठेवा आणि हा जेवण झाल्यानंतर तो उचलून बाहेर टाका. यामुळे वास्तुदोष आणि वास्तुदेवता प्रसन्न राहतात आणि घरात सुख शांती नांदते. नंबर सात, गोमूत्र शांती. प्रत्येक शनिवारी आणि अमावस्येला गोमूत्रात हळद टाकून उंबरठ्यावर दोन पट्ट्या ओढा. यामुळे घरातील नकारात्मक शक्ती आणि अडथळे दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते.
नंबर आठ, नारळ पूजन सोमवारी आणि एकादशी या दिवशी नारळ फोडू नये, कारण या दिवसांना देवाचे प्रतीक मानले जाते आणि नारळ फोडल्याने देवांना त्रास होऊ शकतो. नंबर नऊ, गोमाता आपल्याला दूध देते आणि प्रत्येक प्रकारे आपल्याला उपयुक्त ठरते, त्यामुळे गाईला हाकलून लावू नये. गाईला अन्न आणि गूळ द्यावे, यामुळे आपले पाप शुद्ध होते, तसेच तेहतीस कोटी देवांचे दर्शनही होते असे म्हणतात आणि सुख समृद्धीही प्राप्त होते. नंबर दहा, प्राणीपूजन केल्याने घरातील कुत्रे आणि इतर प्राण्यांना नियमितपणे जेवण द्यावे, यामुळे पंचमहायज्ञ केल्याचे प्राप्त होते आणि घरात सुख शांती लाभते. नंबर अकरा, पाणी दान. पाणी मागणाऱ्याला पाणी द्यावे. उन्हाळ्यात तहानलेल्या मुक्या प्राण्यांना पाणी देणे महापुण्य आहे. नंबर बारा, घरातील लक्ष्मी स्थिर नाही, खूप प्रयत्न करता, कष्ट करता, तुम्हाला त्या सफलताच मिळत नसेल तर शिवलिंगावर ते एक बेलपत्र अर्पण करून श्री शिवाय नमस्तुभ्यम स्मरण करून अर्पण करावे. दहा मिनिटे बसून ते फळ घरी घेऊन यावे आणि आल्यानंतर त्याचा गर काढून वाळवून त्याचा भस्म करावा. नंतर गाळणीने गाळून तो भस्म पाच सोमवारी किंवा तीन अष्टमीला महादेवाच्या मंदिरात जाताना न्यावा व श्री शिवाय नमस्तुभ्यम मंत्र म्हणून त्रिपुंड लावावे. तुमच्या घरात लक्ष्मी सदैव नांदते. नंबर बारा, जो व्यक्ती खूप चिडचिड करतो, आडवे तिडवे बोलतो, तर एक सफेद फूल, एक बेलपत्र शिवाच्या शिवलिंगावर कुंदकेश्वर महादेवाचे स्मरण करून अर्पण करावे. थोड्या वेळाने फूल आणि बेलपत्र यामधील फूल उचलून आणून बेलाच्या झाडाखाली कुंदकेश्वर महादेव स्मरण करून अर्पण करावे. तिथली थोडीशी माती आपल्या घराला स्पर्श करून जो व्यक्ती खूप चिडचिड करतो त्याच्या कपाळाला कुंदकेश्वर महादेवाचे स्मरण करून लावावे. तो व्यक्ती हळूहळू चिडचिड करणे, आडवे तिडवे बोलण्याचे पूर्ण बंद करेल. नंबर तेरा, घरातील मुख्य महिलेने दररोज पहाटे उठून नित्यकर्म आपटून तांब्याच्या कलशात तांब्यामध्ये पाणी भरून प्रवेशद्वाराजवळ पाणी शिंपडल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते. घरातील दरिद्रता नष्ट होऊन घरात लक्ष्मी माता नांदते. नंबर चौदा, घरातील मुख्य महिलेने दररोज पहाटे उठून नित्यकर्म करून प्रत्येक अमावस्येला शुभ मुहूर्तावर लक्ष्मीचे पूजन करावे. घरात भरभराटी राहते. नंबर सोळा, हा लक्ष्मीचा दिवस आहे, म्हणजेच बुधवार हा लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस आहे. या दिवशी कोणालाही उधार पैसे देऊ नये, तर परत मिळण्याची कमी शक्यता असते, असे शिवपुराण कथेत आवर्जून सांगितलेले आहे.
नंबर सतरा, तुम्हाला केलेल्या कष्टात धन प्राप्त झाले किंवा पगार आला तर गुरुवारी तुम्हाला अपेक्षित असे पंधरा, तीस, पंचेचाळीस आणि साठ रुपये काढून ते एका पाकिटात ठेवून एका मंदिराच्या ठिकाणी ठेवावे किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला ठेवावे. नंबर अठरा, तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीवरून खूप दुःखी आहात, तुम्हाला कमी लेखण्याचा प्रयत्न करतात तर शुद्ध देशी गाईचे सकाळचे दूध आणि तूप सोमवारच्या अष्टमी दिवशी किंवा सोमवारी बेलाच्या मधल्या पानावर दूध लावावे आणि खालील दोन पानांना तूप लावून शिवाच्या शिवलिंगावरती श्री शिवाय नमस्तुभ्यम स्मरण करून अर्पण करावे. सलग दोन ते तीन अष्टमीला हा उपाय करावा, पण आठवड्यातील कुठल्याही वारी येणाऱ्या अष्टमीला केला तरीही चालतो. तर तुमचं दुःख आणि संकट आहे ते भोलेबाबा तुमच्या दारापर्यंत कधीच येऊ देणार नाही. नंबर एकोणीस, एखाद्या व्यक्तीला मेहनत करून सुद्धा फळ मिळत नसेल, बऱ्याच दिवसांपासून मनासारखे काहीच घडत नसेल तर अकरा सोमवार तिळाच्या तेलाचा दिवा महादेवाच्या पिंडीजवळ लावावा व तेलाच्या दिव्यामध्ये काळे तीळ अर्पण करावे व दिवा प्रज्वलित करावा व ओम नमः शिवाय किंवा ओम श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्राचा जप एकशे आठ वेळा म्हणावा. त्यामुळे तुमचे सर्व कामे पूर्ण होतील. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या स्वामी संदेश वास्तू टिप्स या चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंट बॉक्समध्ये Shri Swami Samartha किंवा हर हर महादेव किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका व आपला चॅनलचे लिंक तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. Shri Swami Samartha, हर हर महादेव.